सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या उपस्थितीत कुळकजाई इथं रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यापूर्वी शेखर गोरे यांच्या हस्ते पशुवैद्यकीय दवाखाना इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच शेखरभाऊ गोरे क्रीडा संकुल तसेच सीतामाई मंदिर संरक्षक भिंत बांधकामाचा शुभारंभही शेखर गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. कुळकजाई येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात झालेल्या या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह विविध पक्षातून शेकडो कार्यकर्त्यांनी शेखर गोरे गटात प्रवेश केला. यावेळी दहिवडीच्या नगराध्यक्षा सुरेखा पखाले, शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, रमेश शिंदे, वैभव महाराज मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मान आणि खटाव तालुक्यात शेखर गोरे यांच्या गटात कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. त्यामुळे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत शेखर गोरे यांनी ताकद नक्कीच वाढल्याचं पाहायला मिळणार आहे.
कोण म्हणलं की त्यांना सीट दिल्या नाही त्या? कोण म्हणलं की शेखर भाऊची ताकदच नाही? शेखर भाऊ आणि त्याचे कार्यकर्ते काय करतात, काय करू शकतात हे अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती, तुम्हाला सगळ्याला माहिती. राष्ट्रवादी भाजप एकत्र आल्यानंतर शेखर गोरे आणि शेखर गोरेचे कार्यकर्ते भाऊ जिल्हा बँक जिंकली होती. काय लोकांनी मला सांगितलं, भाऊ विकासाच्या मुद्द्यावर नंतर येतो, परत लोक म्हणणार की विकासाच्या मुद्द्यावर भाऊ बोललेच नाही, शेवटला घेतो. काय लोकांची जयाभाऊच्या नावाखाली दादागिरी चालली. भाऊ काळजी करू नका, तुम्ही शेखर भाऊच्या गटात आलेला आहे, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. काहीतरी स्मशानभूमी दुसऱ्याच्या दरवाजात बांधायची, दुसऱ्याच्या घराशेजारी बांधायची, लोकांना त्रास व्हायला असं वागायचं. रमेश भाऊ हे जयाभाऊला माहित पण नाही. जयाभाऊ ज्या ज्या दिवशी स्मशानभूमी बघतील ना त्या दिवशी त्यांच्या पार्टीतल्या नेत्यांना, त्यांच्या पार्टीतल्या कार्यकर्त्यांना काय सांगतील ते मी सांगायची गरज नाही. राहिला आता टेन्शन घेऊ नका, तुम्ही माझ्यावर आला. राष्ट्रवादीतल्या ज्या लोकांनी माझ्याकडे प्रवेश केला, सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, त्यांचे प्रमुख कार्यकर्ते असतील, रमेश भाऊ असतील, पप्पू पोतेकर असतील, त्या सगळ्यांनी अजिबात काळजी करायची गरज नाही. राहिला विषय, हे कुळकजाई गाव हे शेखर गोरेचं गाव.
तुमच्या गावात माझं घर आहे. मला कितीतरी वेळा भाऊ वाटायचं, मी पुण्यावरून येताना फार्म हाऊसवर जाताना असं वाटायचं की कुणीच मला हात करत नाही. आमचा जितू काका तेवढा हात करायचा. मी काच उघडत नव्हतो भाऊ. माझ्या मनात खूप दिवसापासून मला वाटत होतं की हे गाव माझं आहे, ह्या गावची ग्रामपंचायत माझी पाहिजे, ह्या गावची सोसायटी माझी पाहिजे. आणि भाऊ लक्षात ठेवा, इथून पुढं ही सोसायटी आणि ग्रामपंचायत शेखर गोरे गटाचीच असेल, मी ठामपणे सांगतो. कुणी किती ताकद लावली तरी हे माझं गाव आहे. तुम्हाला माहिती आहे ग्रामपंचायत शेखर गोरे कशी घेतो, सोसायटी कशी घेतो. भाऊ तुम्ही म्हणला झे कठापूरचं पाणी, आता ग्रामविकास मंत्री आहेत, भाऊंना बरोबर घेऊन जलसंपदा मंत्र्याबरोबर मिटिंग लावून येणाऱ्या काळात पाण्यासंदर्भातला विषय शंभर टक्के मार्गी लावणार. तुमच्या गावात भाऊ स्मशानभूमीचा विषय परत एकदा घेतो, तुम्ही मला जागा दाखवा. तिथं पहिली माझ्या स्वखर्चातनं स्मशानभूमी बांधू, तुम्ही मला जागा द्या, जागा वाटलं तर विकत घेतो, विकत घ्यायला पैसे मी देतो आणि त्या जागेत स्मशानभूमी बांधतो आणि नंतर जुनी जुनी स्मशानभूमी जेसीबी लावून उचलून बाहेर टाकून देतो. हा शेखर गोरेचा शब्द आहे. खूप लोकांना काय वाटतं, काय लोक म्हणली प्रवेशच घेऊ नका, काय लोकांनी सांगितलं फोन करून की प्रवेश भाव घेऊ नका, तिला बेकार माणसं आहेत. मी त्यांना सांगितलं बेकार आहे तर तुम्ही प्रवेश करा मग माझ्याकडं. नाही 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 आम्ही नाही प्रवेश करणार. त्यामुळे प्रवेश करताना ही लोकशाही हुकुमशाही नाही. आणि शेखर गोरे गटात प्रवेश करताना कोणाची परवानगी घ्यायची भाव गरज नाही. आणि कोणाला काय वाटत असेल, जयाभाऊ मी वेगळा आहे, आम्ही दोघं भविष्यात एकाच पक्षात असेल. जयाभाऊ मंत्री असतील आणि शेखर गोरे मार्चमध्ये आमदार असेल. हा गट जेवढा भाऊंचा आहे तेवढा शेखर गोरेचा गट आहे. येणाऱ्या काळात भाऊ जिल्हा परिषद गटात उमेदवारी ही शेखर गोरेच्या घरातली असेल एवढं ठामपणे सांगतो.
आणि माझं मनापासून तुम्हाला विनंती आहे, विरोधकांना विनंती आहे, विरोधक म्हणजे भाऊंच्या कार्यकर्त्यांना विशेषतः विनंती आहे, अजिबात डिवचू नका. त्यांना पण माहिती आहे भाऊ सारखं सारखं सांगितलं ते घाबरून जातील, त्या विषयावर मी बोलत नाही. सीतामाई देवस्थानला भाऊ त्या तीर्थ तीर्थक्षेत्र क दर्जाचं असेल ना, येणाऱ्या काळात आमदार झाल्यानंतर मी व भाऊ दोघे मिळून आम्ही ब वर्गाचा दर्जा कसा मिळेल ह्याच्यासाठी ताकदीने आम्ही प्रयत्न करू. आणि ही जी ट्रस्ट आहे बऱ्यापैकी त्यातले ट्रस्ट मधली सगळे लोक बऱ्यापैकी मला वाटतं ऐंशी नव्वद टक्के लोक मयत झाले. भाऊ तुम्ही पुढं होऊन ते ट्रस्ट तयार करा, जे लागेल ती ताकद ताकद तुम्हाला शेखर गोरे देईल आणि येणाऱ्या काळात ती ट्रस्ट उभी राहिली तर त्या माध्यमातून आपण क दर्जापासून ब दर्जात आपण घेऊया आणि त्या सीतामाई देवस्थान ट्रस्टचा चांगल्या पद्धतीने विकास करूया. कारण मला माहिती आहे मला माहिती आहे त्या ठिकाणी माझ्या माहितीनुसार लाखो महिला त्या ठिकाणी येतात, लाखो महिलांचे ते श्रद्धास्थान आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं माझ्या गावात आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि येणाऱ्या काळात तो अभिमान विकास कामाच्या माध्यमातून सार्थ ठरवणार. मगाच्यापासून मी बघतोय तुमचा खांडेवाडीचा मावशी तुमचा विषय असेल ताई, तुमचे जे काय प्रॉब्लेम असतील, जे काय समस्या असतील त्या शेखर गोरे तुमच्या बरोबर आहे, काळजी करायचं काही कारण नाही. सगळे विषय भाऊ झाले असतील. येणाऱ्या काळात तुम्ही लोकांनी माझ्याकडे जो प्रवेश केलाय, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते, कार्यकर्ते, सरपंच, चेअरमन, आपली कसलीही कामं असू द्या, दहिवडीत माझं ऑफिस आहे, तिथं माझे दोन पी ए, एक शिंदे आहे, एक दत्ता गाडगे आहे. दोन पी एच्या माध्यमातून तुमचं पंचायत समितीत काय काम असेल, एम एस सी बीत असेल, पोलीस स्टेशनला असेल, महसूल विभागात असेल, तहसीलदारकडे असेल, जी काय कामं असतील ती तुम्ही आपण माझ्या फार्म हाऊसवर जरी आणून दिली किंवा दहिवडीत गेला माझ्या ऑफिसला जरी सांगितलं तर ती तिथं तुमचं एकही काम असं राहणार नाही की ते आपल्याकडून होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी मिळून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि तुमची ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, ताकदीनं आपण लढूया. आणि ह्या सगळ्या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, सोसायटी ही आपल्या गटाची, शेखर गोरे गटाची कशी होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे. आणि तुम्ही लोक बराच वेळ झालं, सात ते जवळजवळ दहा वाजेपर्यंत तुम्ही लोक इथं थांबलात आणि ज्या लोकांनी प्रवेश केला त्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.